लिंबनप्पा रेशमेंसाठी लाडक्या बहिणींचा शहरात जनतेसोबत झुंझावाती संवाद. पदावर नसताना समाजसेवा, नगराध्यक्ष बनल्यावर जनतेसाठी आयुष्य समर्पित करणार महाराज. शेवटच्या टप्प्यात निलंगा पालिकेची निवडणूक आणि शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस संयुक्त आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लिंबनप्पा महाराज रेशमे यांच्या प्रचारासाठी थेट हजारोच्या संख्येने लाडक्या बहिणी मैदानात उतरल्या आहेत. पद नसताना लिंबनप्पा महाराजांनी समाजसेवा करत आहेत. नगराध्यक्ष जनतेच्या आशीर्वादाने, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने बनल्यावर जनताच मालक असणार आणि संपूर्ण रेशमे परिवार हे जनतेचे सेवक म्हणून सेवा जनतेला देणार असल्याची भावना लाडके भाऊ लिंबनप्पा महाराज रेशमेंसाठी लाडक्या बहिणींनी व्यक्त केली. काय म्हणाले लाडक्या बहिणी लाडक्या भाऊसाठी? प्रचारात लाडक्या सासऱ्यासाठी सुना मैदानात, तर कर्तृत्ववान पतिदेवसाठी शांत संयमी आदर्श पत्नी जनतेच्या दारात. पहाच.
निलंगा नगरपालिकेची निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि अक्षरशः निलंगा शहरामध्ये गल्ली टू गल्ली आणि डोर टू डोर पेंजून काढण्याचं काम या ठिकाणी लिंबनप्पा रेशमे अर्थात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं होताना पाहायला मिळतंय. आज बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या लाडकी बहिणी बहिणीचा गवगवा केला तो ज्या लाडकी बहिणीच्या माध्यमातून राज्य सरकारला सांगितलं जात आहे, तोच महिला, तोच लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावासाठी, आपल्या लाडक्या अं, बा- वडिलासाठी आणि लाडक्या अं, ब- भावासाठी या ठिकाणी अक्षरशः विजयची राखी बांधण्यासाठी, विजयाचा गुलाल उडण्यासाठी अं, गाव आपला गल्ली टू गल्ली आणि डोर टू फिरत आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत ज्यांना आपण लाडकी बहीण म्हणूया. काय सांगाल, कशा पद्धतीची या ठिकाणी तुम्ही जे लोकांपर्यंत चाललाय, कसं प्रतिसाद मिळतो लोकांचा?
आम्हा जय महाराष्ट्र. आम्हाला लोकांचा फार प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही निलंगा शहर अ, विकासासाठी अ, आम- आम- माझ्या सासऱ्यांचा भरपूर त्याच्यात वाटा आहे आणि अ,
अं, आता जे तुम्हाला महिला भेटतात, महिला भगिनी काय म्हणतात त्यांनी, कशा पद्धतीने तुम्हाला?
त्यांचा महिला भगिनींचा भरपूर प्रसिदा प्रसिदा प्रसिसा प्रतिसाद आहे आणि त्यांनी आम- आम्हाला सगळे सांगत आहेत की तुम्ही काळजी करू नका, आम्ही वोट तुम्हालाच टाकणार आहेत, अ, आम्ही तुमच्यासाठी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. महाराजांनी भरपूर अ, त्यांची सेवा केलेली आहे. अ, त्यांना म्हणजे त्यांच्यापासनं जे काही असेल ते मदत करतात त्यांनी आध- अगोदरपासनंच.
समाजसेवेच्या माध्यमातून मदत करतात.
हा, समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी भरपूर मदत करतात.
तुमचं नाव काय?
अरुणा तळमारे.
किती दिवसापासून फिरला?
महिना झालं, महिना, एक महिना.
महिना झाला.
हो, आता आठ दिवसांनी आणखी.
वय किती तुमचं?
माझं साठ आहे.
तरी पण फिरला?
हो.
थंडीवर बाजना गेली?
नाही नाही.
थंडगार वारा आहे तरी पण फिरला?
नाही.
कशासाठी फिरला?
भावासाठी.
कोण आहे भाऊ तुमचा?
लिंबन रेशमे.
मग तुम्ही लाडके बहिणी लाडक्या भावासाठी फिरलेला?
हो.
हा?
हो.
जरा पुढे या बरं, कोण आहे तुम्ही, नाव सांगा.
अरुणा माने.
काय किती दिवसापासून फिरताय, कसं कसं आहे वातावरण दिसतंय?
वातावरण एकदम चांगलं आहे. स लाडक्या बहिणी म्हणतात लिंबन महाराजांनाच आम्ही मतदान करणार आहे.
हा, लाडक्या बहिणी का म्हणतात? का बरं?
आम्हाला लाडक्या बहिणीची गरज नाही. हा, आम्हाला महाराज असं त्यांनी पदावर नसताना सुद्धा
लाडक्या बहिणी योजनेची गरज नाही असं म्हणतात.
हा योजनेची गरज नाही म्हणतात त्यांनी. आम्हाला लिंबन महाराज पदावर नसताना सुद्धा सगळ्यांचं सहकार्य करतात त्यांनी. तर पदावर बसल्यानंतर सुद्धा मी किती लाडक्या बहिणींचं मी मदत करू शकतोय असं म्हणतात.
अजून बऱ्याच इथं लाडक्या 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 बहिणी आहेत. काय म्हणलो?
सहकार्य भरपूर केल्यात महाराजांनी. प्रत्येक घरोघरी जाऊन सहकार्य केल्यात लेडीजला. असं कुठल्याच लेडीजला कमी केलेलं नाहीत.
म्हणजे सर्वसामान्य
सर्वसामान्याला गोरगरिबासाठी त्यांनी आवरात्री झटणार आहेत. बेरात्री जर कॉल गेला तर त्यांनी आवरात्री रात्री सुद्धा त्यांनी सहकार्य होतात आमच्यासाठी. हॉस्पिटल राहू द्या, कुठेही आम्हाला सहकार्य करायला त्यांनी मदतीला खूप धावून येतात आम्हाला.
डोळे डोळे
डोळे तपासणी, उदगीरला ऑपरेशन, सगळं सगळं सहकार्य केलं आम्हाला. कुठल्याच गोष्टीचं कमी नाही.
आता सध्या सध्या फ्री चालू आहे आता.
आणि फ्री.
काय काय
सध्या डोळ्याचे ऑपरेशनचे चालू आहेत आता.
हा
दुपारी आले की रजिस्टर घेऊन अं, त्यांनी सगळ्याची नावं घेतात अं, आणि ऑपरेशन फ्री, चष्मे फ्री.
हा हा
महाराज एवढी सेवा कुणीच करणार.
म्हणजे पदावर आल्यानंतर भूक का करेल?
किती करतील ही सांगू शकत नाही आपण.
अच्छा.
हा.
अजून बरेच अजून बरेच तुमच्याकडे येतो मी, अजून बरेच इथं या ठिकाणी महिला आहेत. आता तुम्ही मला सांगा, पूर्ण निलंगा शहर फिरताय, वातावरण चांगलं असं सगळे लाडक्या बहिणी सांगतात. लाडक्या बहिणी तर ठरवलं तर का करू शकतात हे अख्ख्या महाराष्ट्रानं देशानं बघितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
जर बायका जर बाहेर आल्या तर बरंच काही करू शकतात. आणि आम्ही सगळ्या बायकांमध्ये ऐकलो की आमच्या म्हणजे पप्पांनी एवढे कोणीच मदत केली जे गेली नाही आतापर्यंत. प्रत्येक बायकांना विकासासाठी खूपच त्यांची मदत आहे, नुसत्या बायकाच नाही. आणि मला काय म्हणायचं की शिक्षणदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या बायकांना जे पुढं घ्यायचं आहे किंवा हॉस्पिटॅलिटी नाही आहे इथे, हे सगळंच नुसते रस्ते आणि नाल्याच नाहीत, तर बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या सुधारणा केल्या पाहिजेत. आणि त्यांनी पूर्ण आता फक्त त्यांनी म्हणतात की मी करतो, पण महिन्या महिन्याला सगळ्यांचंच जे काही आहे ते सगळं ऐकलं जाईल आणि त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त सुधारणा केल्या जातील. हे मी सांगते आहे की पप्पांच्या दृष्टिकोनातून किंवा लिंबन महाराज दृष्टिकोनातून की त्यांनी खूप मदत करतील सगळ्यांना. आता तर करतातच, पण ह्याच्यानंतर जर खूप प्रमाणात केले जाईल असं माझं म्हणणं आहे.
आता हे भावनिक साथ आहे आणि या भावनिक साथाला प्रतिसाद जनतेना चांगल्या पद्धतीने लाडक्या बहिणी दिलेला आहे. आता जे लिंबन महाराजची सावली म्हणून त्यांच्या आयुष्यभर सोबत आहेत, ते स्वतः एवढं वय असताना सुद्धा ते जनतेमध्ये जात नाहीत. का की खरं तर तुमचं वय भरपूर आहे, तरी पण तुम्ही फिरताय.
आता मी काय सांगू, त्यांचं आहे तसं मत मत करायचं. त्यांनी बोलतात, सगळ्यांना बोलतात की मी सेवक तुम्ही मालक, असं बोलून निघतात.
जनता जनतेचा मी सेवक जनता मालक आहे.
जनता जनता सेवक मालक, जन जनताचं सेवक हे नाही आणि जनताचं जनता मालक. आणि कप चहा पिऊन मी बाटणार नाही, मी खालच्या लोकांना वरी असं आणायचं माझं इच्छा आहे.
का की तुम्ही एवढे दिवस फिरलालो, वय असताना पाय वगैरे दुखत असतील,
दुखलं तरी आमच्या महाराजासाठी आम्ही जनतासाठी फिरलं, जनताला आम्ही चांगलं करावं म्हणून ह्याच्यासाठी आम्ही हे आहे.
चांगली भावना आणि
हां, निलंग्याचा विकास करावं असं काय तर होवं निलंग्यात आमच्या महाराजाचं म्हणून आम्हाला फिरावं वाटलं.
हं, तुमचं नाव काय?
लक्ष्मी रेशमी.
किती दिवसापासून फिरलालो?
हमें जब जब सबसे चालू हुआ है तब से हम घूम रहे हैं.
अच्छा, कैसा रिस्पॉन्स दिखता है लोगों का?
हाँ, बहुत अच्छा रिस्पॉन्स है. आ, ऐसा लग रहा है कि हम फर्स्ट टाइम आए तो भी ऐसा लग रहा है कि हम कितनी बार रुके हैं, ऐसा लग रहा है. पूरा उनका पूरा सपोर्ट है, हंड्रेड परसेंट हम आपको ही वोट डालने वाला, ऐसा बोले हमें.
अभी तुम महाराज के लिए इतना फिर रहे, लोगों में जा रहे हैं, लोगों में।
वो मेरे ससुर है, मैं उनकी बहू हूँ.
अच्छा, हे बघा, सासऱ्यासाठी सून मैदानात आहे,
हाँ हाँ.
ह्यांनी बी सूनच आहे, ह्यांनी सूनच आहे.
बरं का? तुम्ही पण सुनत का?
हो, माझी नणंद आहे.
तुम्ही पण सुनत का? बघितलो का, अख्खा परिवार, जो परिवार देणेकरी आहे, जो परिवार वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे, जो परिवार फक्त समाजसेवेचा समाजसेवेचा वसा घेतलेला आहे, तो परिवाराच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊन जनतेच्या समस्या आणि जनतेचा विकास करावं. लक्षात घ्या, आतापर्यंत कोणत्या महिलेने का सांगितले तुम्ही बघितले असेल, परंतु रेशमी परिवाराच्या वतीने जे महिलांनी सांगितले की फक्त जनतेचा विकास, जनतेचा सेवक म्हणून काम करा आणि जनतेला मालक बनवणार, ही जी विचार आहेत ना, खूप अं, महिलाच्या अं, कमी येतात. आता कुठे गेले त्यांनी? आता ही ही ही- ही जे ही जे तुम्ही बघ बघताय ना माझ्यावरी, ही सगळे लाडक्या बहिणी आहेत. तुमचं वय किती आहे?
माझं चौसष्ट वर्ष आहे माझं वय.
तरुणाला अजून फिरलालो तुम्ही?
नाही, लाजण्यासाठी म्हणून नाही, माझ्या अण्णासाठी मी फिरत आहे. दोन्ही घराला लोकांनी जनते दोन्ही घराला घराणेशाहीला कंटाळे होते. मग एक शंभर दोनशे लोक अण्णाच्या घरी आले. अण्णा म्हणले महाराज, अण्णा म्हणजे लिंबन महाराज रेशमे.
अण्णा म्हणजे कोण? हा,
हा, मग ते म्हणजे महाराज तुम्ही यावेळेस थांबावंच लागते. मग आमच्या अण्णा म्हणजे नाही, मी उभा टाकणार नाही. नाही, तुम्ही उभा टाकावंच लागते. निलंग्याचा विकास जर करायचा असेल, हा, गोरगरिबाची जर सेवा करायची असेल तर तरच मी म्हणजे तुम्ही उभा टाका म्हणजे. आमच्या अण्णा म्हणले ठीक आहे. एवढी जनता येऊ लागली माझ्याकडे, उभा टाका उभा टाका म्हणून. मग मी जनतेला नाराज करणार नाही. सगळे माझे भाऊ, माझ्या बहिणी, हात सत्ता नसताना एवढं मदत करते, सत्ता आल्या तर काय करणार?
आता मी एक प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना विचारतो.
बिलकुल तुमच्या भावासाठीच विचारतो. तुमचा सर्व लाडक्या बहिणीचं मतदान कोणाला? मी असं प्रश्न विचारणार, तुम्ही हात वरी करून त्यांचं नाव सांगा. तुमच्या सर्व लाडक्या बहिणीचं मतदान कोणाला? आवाज कमी होईल जरा. आता हे मी सांगणार, ही लाडक्या बहिणीचा आवाज आहे आणि लाडक्या बहिणी उभा राहिल्यानंतर काय करू शकतात हे आपण पाहिलेलं आहे. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूज साठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.